रामकृष्ण हरी माऊली तुम्हा सर्वांना. तर मी उर्मिलाताई मनसुके, तुमची लाडकी गायिका. तर चंद्रभागेच्या तिरी हा अभंग ऐकवणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. दुमदुमली पंढरी पांडुरंग हारी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. जगी प्रगटला तो जगजेटी आला पुंडलिकाच्या भेटी. जगी प्रगटला तो जगजेटी आला पुंडलिकाच्या भेटी. पाहुन सेवा खरी, पाहुन सेवा खरी थांबला हारी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला. टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी चला वारकरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. संत जनाई ओवी गाई विठाई ओ विठाई माझे पंढरीचे आई. विठाई ग विठाई माझे पंढरीचे आई. रुक्माई मंदिरी एकली परी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. संत जनाची गाईली गाथा विठ्ठल चरणी ठेवूनी माता. संत जनाची गाईली गाथा विठ्ठल चरणी ठेवूनी माता. गुरु कृपा ती खरी, गुरु कृपा ती खरी दत्ताच्या वरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी, जय विठ्ठल विठ्ठल जय हारी. रामकृष्ण हरी.